You're watching Ahmednagar City Channel.
भगवा सप्ताहानिमित्त मूकबधीर विद्यालय आणि वसतिगृहातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाचे वाटप युवा सेनेचा उपक्रम. शिवसेनेची नेहमीच वंचित उपेक्षितांना आधार देण्याची भूमिका राहिली. योगेश गलांडे. शिवसेनेच्या वतीने शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती शहरात भगवा सप्ताहाने साजरी केली जात आहे. या पार्श्वभूमीवर युवा सेनेच्या पुढाकाराने भिस्तबाग सावेडी येथील अपंग संजीवनी सोसायटी संचलित मूकबधीर विद्यालय व वसतिगृहातील विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, दिलीप सातपुते, युवा सेना जिल्हाप्रमुख योगेश गलांडे, शहर प्रमुख महेश लोंढे, आकाश कातोरे, माजी नगरसेवक दीपक खैरे, दत्ता जाधव, प्रशांत गायकवाड, अमोल हुंबे, आनंदराव शेळके आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त आज मूकबधीर विद्यालय सावेडी येथे युवा सेनेच्या वतीने, युवा सेना शिवसेनेच्या वतीने मिष्टान्न भोजन आम्ही इथं मुलांना दिलं आहे. तसेच युवा सेनेच्या वतीने आज अशी घोषणा करतो की यापुढे मूकबधीर विद्यालयामध्ये, संजीवनी मूकबधीर विद्यालयामध्ये जे काही त्यांना शालेय शिक्षण साठी काही साहित्य लागेल ते, त्यानंतर त्यांना जीवनातील काही उपजीविका करता जे काही साहित्य लागेल हे असं युवा सेनेच्या वतीने आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की त्यांना वेळोवेळी देण्यात येईल. आणि यापुढे देखील असेच उपक्रम आम्ही नेहमी चालू सतत चालू ठेवू. तसेच आज नगर शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने खूप मोठ्या प्रमाणात उपक्रम आहेत, जसे की आता गोशाळामध्ये चारा वाटप, विविध ठिकाणी प्रभागामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त खूप सारे उपक्रम आहेत. या देखील हे देखील असेच पुढे चालू राहतील एवढं सांगतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मी प्रथमतः त्यांना विनम्र अभिवादन करतो. आज आपल्या नगर शहरामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने तसेच युवा सेनेच्या वतीने विविध ठिकाणी वेगवेगळे जयंतीनिमित्त प्रोग्राम अरेंज करण्यात आले. त्यामध्येच एक म्हणजे आपल्या सावेडी परिसरात असणारे संजीवनी मूकबधीर शाळेला आपण या छोट्याल्या लहान मुलांसाठी मिष्टान्न भोजनाची व्यवस्था आज केली. तर या कार्यक्रमाला आपले सर्व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, सर्व एम I D सीतील उद्योजक, सर्व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मी या सर्वांचे मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Nagar.